माननीय पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम, अप्पर पोलीस अधीक्षक मनीषा डबुले यांनी घरफोडी, जबरी चोरी, मोटरसायकल चोरी या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी यांना चेक करून त्यांच्याकडून गुन्हे उघड करण्याबाबत सूचना करण्यात आल्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक सर्जेराव गायकवाड यांनी घरफोडी, जबरी चोरी, मोटरसायकल चोरी या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी यांना चेक करून त्यांच्याकडून गुन्हे उघड करण्याकामी एक खास पथक तयार केले. दिनांक नऊ डिसेंबर रोजी विटा पोलीस ठाणे हद्दीतील शाहूनगर इथं अज्ञात इसमांनी बंद घर फोडून सोन्या चांदीचे दागिने चोरी केल्याबाबत सौ तृप्ती लिमये यांनी याबाबत विटा पोलीस ठाणे इथं तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन गुन्ह्याची माहिती घेऊन पुढील तपास चालू केला. आज रोजी गुन्ह्याच्या अनुषंगानं रेकॉर्डवरील आरोपी यांची माहिती घेत असताना सहाय्यक पोलीस फौजदार मारुती साळुंखे यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यानुसार दोन महिला चोरीचे सोने विक्री करण्यास सराफकट्टा SANGLI इथं येणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली. दोन पंचासह सराफकट्टा SANGLI इथं नागोबा मंदिर चौकात दोन महिला संशयितरित्या घुटमळताना दिसल्या. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्यानं त्यांना महिला पोलिसांच्या मदतीनं थांबवून सखोल चौकशी केली असता त्यांनी शाहूनगर विटा इथून आम्ही दोघींनी एक बंद असलेल्या राहत्या घरात रात्रीच्या वेळी घर फोडून चोरी केली असल्याचं कबूल केलंय.